मी नेहमी सांगत असतो, वाचा, नुसतं वाचा नाही, वाचा वेचा साठवा, लगेच त्याचे मुद्दे काढून ठेवा. वाचा वेचा साठवा, वेळेवरती आठवा आणि मग तुमचं भाषण वटवा. नुसतं वाचन नाही, पण प्रत्येक पॅरेग्राफ वाचताना, प्रत्येक मुद्दा वाचताना मला याच्यातून काय मिळेल बुवा, ठीक आहे मी दहा पानं पालटले, दहा पानामधून मला काय आशय मिळाला का लोकांना सांगण्यासाठी, किंवा आशय नाही मिळाला तरी चालेल, आशय नाही मिळाला तरी चालेल, पण त्यात एखादी अशी ओळ आहे का की मला ती ओळ जशास तशी देऊन, पाठांतरातलं म्हणतो आपण आता हे, जशास तशी ओळ फेकून मी श्रोत्यांच्या टाळ्या मिळवू शकतो. असं त्या लेखकानं लिहिलेलं एखादं वाक्य असतं की तुम्ही ते टाळ्या मिळवू शकता. हे काहीतरी घेण्याची वृत्ती ठेवून जर वाचायला बसलात तर ते लक्षात राहतं. संबंधित आता एक अगदी सोप्या भाषेत सांगतो, विशिष्ट हेतू डोळ्यासमोर ठेवून केलेलं वाचन कामाचं असतं, त्याला म्हणायचं सहेतुक केलेलं वाचन. माणूस वाचतायत, माणसं ऐकतायत, पण त्यांच्या डोळ्यासमोर हेतू नाहीये. एखादं गाणं आपण ऐकत असतो आणि गाणं ऐकताना त्याच्या पुढं त्या गाण्याला काही टाइमपास म्हणून ऐकतो आपण ते गाणं. गाण्यातून काहीतरी घ्यायचंय म्हणून गाणं ऐकत नाही आपण. तो चला उगाच टाइमपास आपलं, गाडीमध्ये लावलंय फोर व्हीलरमध्ये मस्त की पिन लावून गाणे ऐकत चालतोय, डुलत चालतोय, पण हेतू काहीच नाही गाणी ऐकण्यामागं. हेतू एकच, तुमचं मनोरंजन. मनोरंजनाचा हेतू वाचन करताना ठेवू नका, मनोरंजनाचा हेतू ऐकताना ठेवू नका. वाचन आणि श्रवण चांगल्या भाषणासाठी हे दोन टॉनिक आहेत, लक्षात ठेवा. वाचन आणि श्रवण हे दोन टॉनिक चांगल्या वक्तृत्वासाठी महत्वाचे आहेत. वक्तृत्व आकाराला येतं ते वाचनानं आणि श्रवणानं. म्हणून चांगला श्रोता हा चांगला वक्ता असतो. चांगला श्रोता उत्तम वक्ता तेव्हाच बनतो तो चांगलं श्रवण ज्यावेळी करतो. आता लक्षात ठेवा, सहेतुक वाचन असलं पाहिजे असं म्हणलो मी. म्हणजे वाचनासंदर्भी तुमच्या लक्षात कधी राहील, तुम्ही विशिष्ट हेतू डोळ्यासमोर ठेवून. चला आता फॉर एक्झाम्पल पंधरा ऑगस्ट आला किंवा एखाद्या महापुरुषांची जयंती आली, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आली, अण्णाभाऊ साठेंची जयंती आली, लोकमान्य टिळकांची जयंती आली, काहीतरी एखाद्या महापुरुषांची जयंती आली आहे म्हणून मला वाचायचं आहे, हे लक्षात राहू द्या की उदाहरणार्थ मला पंधरा ऑगस्टला भाषण करायचंय, मग तुम्ही वाचन करणार वाचन करणार, मग त्याच पद्धतीचं वाचन करायचं आहे म्हणून तुम्ही निवडणार नेमकं काय वाचू. वाचायला तर भरपूर आहे ना, रामायण आहे, महाभारत आहे, वेगवेगळे धर्मग्रंथ आहेत, वेगवेगळे मोटिवेट करणारी पुस्तकं आहेत, याच्यातलं नेमकं काय वाचू? हां, देशा